नमस्कार मित्रांनो, बैलगाड्या शर्यत महाराष्ट्र राज्यावरती तुमचं स्वागत आहे. आपण सोळा टॉपची बैले बघणार आहोत. एक नंबरवरती येतो मावळ मुळशी किंग बकासूर, दोन नंबरवरती येतो घरणिकेचा राजा, तीन नंबरवरती येतो अर्जुन, चार नंबरवरती येतो वाईकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, पाच नंबरवरती येतो हेडुसनचा सुंदर आणि सहा नंबरवरती येतो कात्रजकरांचा सुंदर, सात नंबरवरती येतो जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर, आठ नंबरवरती येतो भुंगा, नऊ नंबरवरती येतो जयशेठ पाटील सोनारपाडा यांचा पन्नास पन्नास सोन्या, दहा नंबरवरती येतो एक हजार एक मथुर, अकरावरती येतो हरण्या द्वारलीकरांचा, बारावर येतो बावीस अकरा पिस्टन, तेरावरती येतो सर्जा आणि चौदावरती येतो भारत आणि पंधरावरती येतो बब्या आणि सोळावरती येतो कॉकटेल.